नमस्कार, मी Adv Shivaji Kokane. आज आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि जो व्हिडिओ घेऊन आलो आहे तो थोडासा ऐतिहासिक आहे आणि थोडासा सध्याच्या चालू विषयावर असा एक मिश्र स्वरूपाचा आहे. विषय असा आहे की नुकत्याच आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, आता विधानसभेच्या चालू आहेत आणि या दोन्ही निवडणुकांच्यामध्ये एक अपप्रचार फार मोठ्या प्रमाणावर करण्यात आला आणि तो अपप्रचार असा होता की जर मोदींना चारशे पारचा आकडा गाठता आला लोकसभेमध्ये तर मग हे मोदी सरकार अशा प्रकारच्या राक्षसी बहुमताच्या आधारे आंबेडकरांनी जे काही आरक्षण अस्पृश्यांना दिलेलं आहे ते काढून घेईल आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत अस्पृश्यांनी मोदींना मतदान करू नये. त्याचा जो काही परिणाम व्हायचा तो झाला. कोणी काय प्रचार करावा आणि कोणी कुणाला मत द्यावं हा काही आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय नाही. मुद्दा असा आहे की हे जे काही आरक्षण बाबासाहेबांनी दिलेलं आहे ते मोदी घालवतील अशी जी एक भीती दाखवली जाते त्याच्यामध्ये तथ्य आहे की नाही. गंमत अशी आहे की जे काही राजकीय आरक्षण बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासला म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालेल्या दिवसापासून दिलं, ते दहा वर्षांसाठी दिलं होतं, म्हणजे एकोणीसशे साठपर्यंत चालणार होतं. आणि एकोणीसशे साठ म्हणजे दहा वर्षातच काही अस्पृश्य सवर्णांच्या बरोबर येणार नव्हते. ती जी एक क्षमता लागते अस्पृश्यांच्यामध्ये की सवर्णांच्या विरुद्ध उभं राहून निवडणुका जिंकणे याच्यासाठी एक क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी लागते, ती काही दहा वर्षात निर्माण होणार नव्हती. त्यामुळे ते पुढे दहा वर्षांतर त्याचा पुनर्विचार केला जावा, फेरविचार केला जावा असं ठरलं होतं. आणि म्हणून सव्वीस जानेवारी साठ नंतर त्याचं पुन्हा एकदा आपण काय म्हणू एक्सटेन्शन त्याला मिळण्याची शक्यता होती. तसा आग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यावेळचे जे कोणी दलित नेते होते त्याच्यामध्ये बाबू जगजीवन राम होते आणि बाकीचे होते, त्यांनी तसा आग्रह धरणं अपेक्षित होतं. मग तसं झालं का? तर तसं झालं नाही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जे आरक्षण मिळालं त्याचा लाभ अस्पृश्यांना कधी झाला? तो एकोणीसशे बावन्नला झाला. कारण एकोणीसशे बावन्नला या देशात पहिल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला. आता बावन्न साली पहिल्यांदा अस्पृश्य माणसं किंवा प्रतिनिधी संसदेत निवडून गेली, ज्यांना त्या प्रकारचं कामकाज करण्याचा, संसदीय कामकाज करण्याचा, कायदेमंडळावर काम करण्याचा किंवा कायदा करण्याचा कोणताही पूर्व अनुभव नाही, अशी बहुसंख्य दलित माणसं तिथून निवडून गेली. आता त्यांना ते सगळं समजायला, संसद समजायला, कायदा समजायला, कायदेमंडळ समजायला, त्याची प्रक्रिया समजायला दोन तीन वर्ष निघून गेली.
आणि जेव्हा त्यांना एक दोन तीन वर्षांनंतर म्हणजे पंचावन्न सालाच्या सुमारास त्यांना कळायला लागलं की कायदा करायचा असतो म्हणजे नेमकं काय करायचं असतं, संसदेत आवाज उठवायचा म्हणजे नेमकं काय करायचं असतं, याचं एक प्रशिक्षण त्यांचं झालं. त्यावेळेला नेमकं त्यावेळेला एकोणीसशे पंचावन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा जो पक्ष होता शेड्युल्ड कास्ट फेडरेशन नावाचा, या पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक बोलवली आणि त्या बैठकीत दिनांक सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला एक ठराव केला. ठराव काय होता? पहा, ठराव काय होता, फार गांभीर्याने घ्यायचा विषय आहे. अस्पृश्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या रिझर्वेशनसाठी किंवा त्यांच्या आरक्षणासाठी जे आंबेडकर सुमारे वीस वर्ष भांडत राहिले, संघर्ष करीत राहिले, महात्मा गांधीशी त्यांनी वाद घातला, त्यांनी काँग्रेसला दूषणं दिली, त्यांनी हिंदुत्ववाद्यांना दूषणं दिली, तेच आंबेडकर दिनांक सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला एक ठराव घेतात. आणि ठरावात काय काय असतो तो ठराव, तर तो ठराव असा असतो की अस्पृश्यांना जे काही आरक्षण या कायदेमंडळावर मिळालेलं आहे ते ताबडतोब काढून घेण्यात यावं, ते बंद करण्यात यावं, त्याची कोणतीही गरज नाही. आता वीस वर्ष संघर्ष करून जे आरक्षण तुम्ही मिळवलं ते तुम्हाला दोन तीन वर्षातच नकोसं का वाटलं? म्हणजे मिळालं तर नकोसं वाटलं, जेव्हा मिळत नव्हतं तेव्हा तुम्ही संघर्ष करीत होतात, असं का घडलं? हा फार मोठा प्रश्न आहे. आता त्याची सविस्तर चर्चा माझं जे पुस्तक आहे आगामी, भारतीय संविधान का बदलू नये, अशा आशयाचं ते पुस्तक आहे, ते लवकरच येईल. त्याच्यामध्ये मी ते तशी भूमिका त्यांनी का घेतली हे मांडलेलं आहे. आता तो विषय नाही, विषय असा आहे की बाबासाहेबांनाच आरक्षण नको होतं, पंचावन्न सालीच नको होतं, साठ सालापर्यंत त्यांना ते नकोच होतं. आणि म्हणून त्यांचा आग्रह होता नेहरूंच्याकडे की तुमचं बहुमत आहे काँग्रेसचं, तर तुम्ही हे जे काही संविधान आहे दुरुस्त करा आणि संविधान दुरुस्त करून त्याद्वारे हे दिलेलं आरक्षण काढून घ्या. पण नेहरू दलितांच्या बाजूने होते. त्यावेळी बाबू जगजीवनराम हे दलितांचे एक मोठे नेते होते, जे सांबा चांभार समाजाचे होते. त्यांनी सांगितलं की असं संविधान दुरुस्त केलं जाणार नाही, आम्ही होऊ देणार नाही आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आंबेडकर म्हणतात त्या पद्धतीनं हे आरक्षण थांबू देणार नाही. परिणाम असा आला की नेहरूंनी सुद्धा ते मान्य केलं आणि ते आरक्षण सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तरला जेव्हा संपलं तेव्हा नेहरूंनी त्याला पुन्हा दहा वर्षाची मुदतवाढ दिली आणि ते एकोणीसशे सत्तरपर्यंत चाललं. सव्वीस जानेवारी सत्तरला त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी सत्तेमध्ये होत्या आणि त्यांनी पुन्हा ही जी काही परिस्थिती आहे अस्पृश्यांची ती समजावून घेतली आणि त्यांच्या न्यायासाठी ते पुन्हा दहा वर्षासाठी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे ऐंशीपर्यंत वाढवून दिलं.
पुढे वेगवेगळ्या सरकारांनी ते वाढवी वाढवलं आणि झालं असं की शेवटी तेवीस जानेवारी क्षमा करा सव्वीस जानेवारी एकोणीसशे वीसला दोन हजार वीसला संपलं, ज्यावेळी मोदी सरकार होतं. आता आमचा प्रचार काय आहे की हे मोदी बाबासाहेबांनी दिलेलं जे काही आरक्षण आहे ते संविधान दुरुस्त करून घालवणार आहे, त्याची आम्हाला भीती वाटते. आता ही भीती किती अनाठाई होती बघा. बाबासाहेबांना पंचावन्नलाच ते आरक्षण नको होतं, ते वेगवेगळ्या लोकांनी वाढवून दोन हजार वीसपर्यंत आणलेलं होतं. आणि सव्वीस जानेवारीला ज्यावेळी मोदी सरकार होतं त्यावेळी या मोदी सरकारने जर काहीच भूमिका घेतली नसती तर ते आरक्षण आपलं आपण संपलं असतं. मोदींना सुद्धा तुम्ही दोष देऊ शकला नसतात, कारण त्यांच्यावर ते काही कायदेशीर किंवा नैतिक जबाबदारी त्यांची नव्हती. असं असताना मोदींनी विचार करून, दलितांच्या व्यापक हिताचा विचार करून त्यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार वीस ते दोन हजार तीसपर्यंत दहा वर्षाचं पुन्हा एक्सटेन्शन किंवा मुदतवाढ या आरक्षणाला दिलेली आहे. म्हणजे आज या देशामध्ये अस्पृश्यांना कायदेमंडळावर जे काही आरक्षण आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे नाही, ते मोदींच्यामुळे आहे. असं असताना मोदी जर सत्तेत आले तर ते आमचं आरक्षण घालवतील आणि बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण जे आहे, बाबासाहेबांचा जो विचार आहे त्याच्यावर हे घाला घालतील आणि त्यांच्या विचाराच्या विरुद्ध काहीतरी भूमिका घेतील, अशी भीती या देशामध्ये मग का निर्माण केली गेली? वस्तुस्थिती अशी आहे की ते आंबेडकरांनाच नको होतं पंचावन्न साली, त्यांनी त्याच वेळी बंद करा म्हटलं होतं. आणि त्यांचं जर नेहरूंनी ऐकलं असतं आणि खरोखरीच त्यावेळी जर संविधान दुरुस्त केलं असतं तर अस्पृश्यांचं आरक्षण एकोणीसशे पंचावन्नला संपलं होतं. पण ते पुढे नेहरूंची भूमिका, त्यांचा दूर दूरदृष्टी, इंदिराजी त्यांची दूरदृष्टी आणि नंतरचे आले पंतप्रधान यांनी घेतलेल्या भूमिका आणि सगळ्यात शेवटी मोदींनी घेतलेली भूमिका याच्यामुळे ते आज टिकून आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मोदींना जर चारशे पारचा आकडा मिळाला असता तर मोदींनी बाबासाहेबांना दिलेलं आरक्षण घालवलं असतं आणि संविधान दुरुस्त केलं असतं, असं म्हणणे ही काय म्हणू आपण त्याला अत्यंत लबाडीपूर्ण अशी ही प्रचाराची पद्धत आहे. आणि याच्यामध्ये ज्यांना हे नॉलेज आहे, ज्यांना हे माहिती आहे की इतिहास असा नाही, वस्तुस्थिती अशी नाही, ते लोक मुद्दाम हेतुतः असा अपप्रचार करीत आहेत. आणि म्हणून हे जे काही आहे एक खोटं नेरेटिव्ह, एक खोटं काय म्हणू आपण त्याला, खोटी दिशाभूल करणारा असा एक विचारप्रवाह निर्माण करण्याची जी काही पद्धत आहे ती चुकीची आहे. माझा हा व्हिडिओ जो आहे याचं प्रयोजन तुम्ही कुणाला मत द्यावं आणि कुणाला देऊ नये हे सांगणं नाही. तुम्ही काहीही करा, मला एवढंच म्हणायचं आहे की हा जो काही खोटा इतिहास सांगितलेला आहे किंवा सांगितला जातोय तो आपण कुठेतरी हाणून पाडला पाहिजे आणि सत्य जे आहे ते स्वीकारलं पाहिजे, काही का असेना मते. मग बाबासाहेबांची भूमिका बरोबर का चूक ह्याची चर्चा स्वतंत्रपणे करूयात आपण, परंतु जे आहे ते आहे. त्यांनी ते म्हटलं होतं ते म्हटलं होतं, आपण मान्य करूयात ना. आणि मोदींनी जी भूमिका घेतली ती पण मान्य करावी लागेल. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हे जे काही मुद्दाम हेतुतः खोटे प्रचार केले जात आहेत त्याच्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहावं असं मला वाटतं. आणि हा जो काही माझा मुद्दा आहे की बाबासाहेबांनाच आरक्षण नको होतं आणि ते मोदींनी पुढे चालू ठेवलेलं आहे, हा मुद्दा जर तुम्हाला पटला असेल, समजला असेल किंवा आवडला असेल की हे याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे या मुद्द्यामध्ये, तर मग आपली जबाबदारी आहे की आपण तो मुद्दा जास्तीत जास्त लोकांच्यावर पोहोचवावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत कसा जाईल हे सांगण्याचं काम आपण करावं, आपण मला मदत करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला जर आवडला असेल तर आपण ते सबस्क्राईबही करावं. आणि माझं जे काही हे व्हिडिओ चॅनल आहे Adv Shivaji Kokane नावाने, याच्यावर आणखीनही व्हिडिओ आहेत, आरक्षणावरही आहेत आणि इतर गोष्टींच्याबद्दल आहेत, मनुस्मृतीवर आहेत, बाकीच्या विषयावर आहेत. आपण वेळ मिळाला तर तेही पाहावेत अशी माझी आपल्याला विनंती आहे. आपण माझा हा जो व्हिडिओ आज पाहिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.